आपला महाराष्ट्र यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. पायाच्या बोटांनी पेपर लिहून गौसने मिळवले उत्तुंग यश. अपंगत्वावर मात करून अनेकांनी उत्तुंग यश मिळविल्याचे आपण आजपर्यंत पाहिले, ऐकले आणि वाचलेही आहे. परंतु दोन्ही हात नसलेल्या गौस शेख या दिव्यांग विद्यार्थ्याने चक्क पायाच्या बोटांत पेन धरून पेपर लिहून 12वी विज्ञान शाखेत गगनभरारी घेतली आहे. महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळातर्फे घेण्यात आलेल्या 12वी परीक्षेचा निकाल दिनांक 21 मे 2024 रोजी जाहीर करण्यात आला. 12वी परीक्षेच्या निकालात लातूर पॅटर्नचा दबदबा कायम राहिला. लातूर जिल्ह्यातील वसंतनगर येथील रेणुकादेवी उच्च माध्यमिक विद्यालयातील इयत्ता 12वीचा विद्यार्थी गौस अमजद शेख यास खांद्यापासून दोन्ही हात नाहीत, परंतु त्याने कधीही जिद्द सोडली नाही. विज्ञान शाखेत असलेल्या गौस शेख यांनी अपंगत्वावर मात करून फेब्रुवारी मार्च 2024 ची बोर्ड परीक्षा दिली. दिव्यांग विद्यार्थ्यांना रायटर घेण्याची सवलत आहे, परंतु गौस शेख याने रायटर न घेता पायाच्या बोटात पेन धरून उत्तरपत्रिका लिहिली आणि तो विज्ञान शाखेतून 78% गुण मिळवून विशेष प्रावीण्यासह उत्तीर्ण झाला आहे. गौस शेख यास नियतीनेच दोन्ही हात दिले नाहीत, परंतु गौस शेख कधीच खचला नाही. त्याने 12वी विज्ञान परीक्षेत उत्तुंग यश मिळवले. त्याने भविष्यात IAS अधिकारी होण्याचे स्वप्न बाळगले आहे. इयत्ता 10वीतही त्याने 89% गुण मिळवले होते. त्याच्या या यशाबद्दल त्याचे सर्वत्र कौतुक होत आहे.